नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं ऊसतोड मजूर विमा चेक प्रदान. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं ऊसतोड मजुरांसाठी अपघात विमा पॉलिसी घेतली जाते. कारखान्याच्या ऊसतोडणी मजुरांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अपघात विमा पॉलिसी घेतली आहे. दुर्दैवानं एखाद्या ऊसतोड मजुराचा अपघाती मृत्यू झाल्यास त्याला विम्याची रक्कम पॉलिसीमुळे मिळते. सदर विमा policy United India Insurance Company Limited यांच्याकडून धारण केलेली आहे. याच पॉलिसी अंतर्गत श्रवण बाबूराव राठोड, राहणार नरवाडी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी यांचा दिनांक 24 मे 2025 रोजी साप चावून मृत्यू झाला होता. पॉलिसी अंतर्गत त्यांचे वारस शोभा श्रावण राठोड यांना 3 लाख रुपयाचा चेक दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव दादा पाटील यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. याप्रसंगी ऊस वाहतूक संघटना अध्यक्ष धनाजी पाटील नार्देकर, रावसाहेब आबदार, शिवाजीराव देशमुख, उदय शिलेदार, कलेश्वर वाघमोडे, मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना, अमर चौगुले, इन्शुरन्स कंपनीचे सदानंद कुलकर्णी आदी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.